कोकणातल्या समुद्र किनाऱ्यावर निसर्गाचा अद्भुत आणि रंगीत असा खेळ सध्या सुरू आहे. समुद्रातले चमकणारे सूक्ष्म जीवाणू किनाऱ्यावर धडकले की लख्ख चांदण्याच्या प्रकाशातला विस्मयकारक सोहळा रंगलेला बघायला मिळतोय. नोक्टिल्युका असं या सूक्ष्मजीवांचं नाव असून हे काजव्यासारखे चमकतात, पण हे समुद्र किनाऱ्यावर आल्यावर चमकतात असं जाणकार सांगतायत. कोकणातल्या रत्नागिरीमधल्या आरेवारे गणपतीपुळे, त्याचबरोबर गुहागरमधील वेळणेश्वरमध्ये किनाऱ्यावर चमकणारे हे सूक्ष्मजीव दिसून आलेत. आणि याचबद्दल आपण बोलूया. आपल्यासोबत आता सागरी जीव अभ्यासक स्वप्नजा मोहिते आहेत. मॅडम, आपण बघतोय की हे जीवाणू जेव्हा समुद्र किनाऱ्यावर येतात तेव्हा खरं तर काजव्याप्रमाणे लख्ख प्रकाश पडतो आणि खरं तर तिकडच्या लोकांना वेगवेगळ्या कल्पना या संपूर्ण गोष्टीबद्दल आहेत. तुम्ही या सगळ्याकडे नेमकं कसं बघता?
आता तसं बघितलं तर हे समुद्रातले सूक्ष्मजीव आहेत, एकपेशीय प्राणी असतात, नॉक्टिलुका म्हणून त्यांना ओळखलं जातं आणि त्यांच्या शरीरामध्ये ल्युसिफेरॉन तयार करण्याची क्षमता असते आणि जेव्हा समुद्राच्या लाटांवरती ते तरंगत असतात तर लाटा जेव्हा किनाऱ्यापाशी येतात त्यावेळेला त्यांचा लुसिफेरॉन तयार झाल्यामुळे ते चमकल्याचं आपल्याला दिसतं. जैविक प्रकाश त्यांच्या शरीरातून तयार होतो आणि निळ्या रंगाने हे प्राणी चमकत असतात. त्याला आमच्या इकडचे मच्छीमार त्याला पाणी पेटलं किंवा जाळ असं पण म्हणतात. आणि बऱ्याच वेळेला ह्या नॉक्टिल्युकांमुळे काही ठराविक प्रकारचे मासेही किनाऱ्याकडे आकर्षित होतात. म्हणजे प्रत्यक्ष बघितलं तर हा जो जैविक प्रकाश आहे तर तो त्यांचं एक डिफेन्स मेकॅनिझम म्हणता येईल. स्वतःचा जीव वाचवण्यासाठी त्याने तो तयार केलेला असतो किंवा नर मादी एकमेकांना आकर्षित करण्यासाठी म्हणून काही वेळेला काही प्राण्यांमध्ये या जैविक प्रकाशाचा उपयोग होतो. तर त्या दृष्टीने या पर्टिक्युलरली या म्हणजे डिसेंबर जानेवारीमध्ये सध्या हे प्राणी आपल्याला या किनाऱ्याकडे आलेले आढळून येत आहेत.
अगदी धन्यवाद मोहिते मॅडम, तुम्ही महाराष्ट्रवंशी बोललात त्याबद्दल.